या ठिकाणी आपण अंगणवाडी मुख्यसेविका, त्यासोबत समाज कल्याण निरीक्षक असेल, समाजकल्याण गृहपाल असेल आणि इतर विविध पदं जी आहेत यासाठीचे लेक्चर्स बघतोय. त्यामधले आपले टीसीएसचे हे सेशन चालू आहेत. टीसीएस इंग्लिशचा हा पहिला प्रश्न संच आहे. अभ्यास कट्टा ऍप्लिकेशनवर तुम्हाला बॅचेस भेटतील. काही अडचण असेल तुम्हाला शहाण्णव त्र्याहत्तर सत्तर ऐंशी पंच्याऐंशी हा नंबर आहे. सुरुवात करूया. इंग्लिशचं हे सेशन आहे आणि याच्यामध्ये मुख्यत्वे आपण व्होकॅबला जास्त फोकस करणार आहोत या टेस्टमध्ये. Give one word substitution in the following question म्हटलेला आहे. Person who deserts his religion असा पहिला प्रश्न तुमच्या समोर आहे. बघा, जो आपल्या धर्माला त्या ठिकाणी दोष देतो. Okay, deserter, turncoat, fanatic, apostate. बघा, याचा विरुद्धार्थी शब्द जो आहे ना तो फॉलोअर असा आहे. आता फॉलोअर म्हणजे आपल्या धर्माचा समर्थक, अनुयायी, पण त्याचा विरुद्धार्थी शब्द जो असणार आहे तो अपोस्टेट असणार आहे. अपोस्टेट. पुढे, out of the given alternative choose the word which most closely fits its definition. One who is well versed in any subject, a critical judge of any art, particularly fine arts. बघा, जो म्हणजे आपल्या एखाद्या सब्जेक्टमध्ये तज्ञ आहे, विशेषतः कला असेल, फाईन आर्टमध्ये, यामधला तो जाणकार आहे, त्याला आम्ही काय म्हणतो? बघा, connoisseur, dilettante, veteran, philistine. One word महत्वाचं आहे आणि असे प्रश्न थोडेसे मोठे दिसणारे जरी असले तरी ते आले पाहिजे. कॅनॉसर म्हणजेच एखाद्या क्षेत्रामधल्या एखाद्या विषयामधला जाणकार. पुढे आपण जातोय, Match each doctor to the field. बघा, कोणता डॉक्टर आहे, कोणत्या फील्डशी संबंधित आहे. डॉक्टर आणि त्याची फील्ड आपल्याला माहित असली पाहिजे. ऑब्स्टेट्रिशियन, इंटर्निस्ट, ऑप्थॅल्मॉलॉजिस्ट आणि डर्मॅटोलॉजिस्ट. आता हे डर्मॅटोलॉजिस्ट आपण एक जनरल यूज मध्ये आपला हा शब्द मुख्यत्वे असतो. डर्मॅटोलॉजिस्ट जर तुम्ही म्हटलं, लगेच तुम्हाला लक्षात येतं की अरे हा जो डॉक्टर आहे हा स्किनचा डॉक्टर असतो. मग ऑब्स्टेट्रिशियन कशाला म्हणतो आम्ही? जो डायग्नोसिस करतो इंटरनल ऑर्गन्सचा ना, त्याला ऑब्स्टेट्रिशियन असं म्हटलं जातं. पुढे इंटर्निस्ट, इंटर्निस्ट जो आहे तो कशा संदर्भात आहे? आता थोडंसं थांबा, माफी असावी. इथे जे ऑब्स्टेट्रिशियन आहे ना, हा प्रेग्नन्सी संदर्भात किंवा चाइल्ड बर्थ संदर्भातला जो डॉक्टर असतो त्याला आपण ऑब्स्टेट्रिशियन असं म्हणत असतो. बघा, इथे तीन. त्याच्यानंतर आपण डर्मॅटोलॉजिस्ट स्किन संदर्भातला बघितला. इंटर्निस्ट जो आहे ना तो इंटरनल ऑर्गनशी संबंधित आहे, म्हणजे ते लक्षात ठेवायलाही सोपं आहे. डायग्नोसिस करतो आहे, निदान करतो आहे इंटरनल ऑर्गन्स मध्ये काही प्रॉब्लेम असेल तर. आणि आईज संदर्भात जो आहे तो ऑप्थॅल्मोलॉजिस्ट, त्याला आपण डोळ्यांसंदर्भातला डॉक्टर असं म्हणू शकतो. पुढे क्वेश्चन नंबर सहा, चार ते सहा मध्ये म्हटलं आहे, choose the correct word which is has same meaning or nearly the same meaning as the underline word in sentences given below. बघा, चार नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर तुम्हाला द्यायचं आहे. मॉडरेट हा शब्द दिलाय, मॉडरेट. मग यामध्ये तुम्हाला समानार्थी शब्द ओळखायचा आहे मॉडरेटचा. क्लेवर, रिझनेबल, मॉडेस्ट, मॉडर्न. बघा, मॉडरेटचा समानार्थी शब्द कोणता आहे? मॉडरेट म्हणजे सुसंगत वगैरे म्हणतो आपण, मग त्याला क्लेवर म्हणणार का, रिझनेबल म्हणणार का, मॉडेस्ट म्हणणार की मॉडर्न म्हणणार? मॉडरेट त्यासाठी रिझनेबल असा शब्द आहे, मॉडरेटसाठी रिझनेबल असा शब्द आहे. This young man appears to be headstrong, having big head, obstinate, clever, angry. बघा, पाच नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. हेड स्ट्रॉंग आम्ही कशाला म्हणतो? हेड स्ट्रॉंग म्हणजे काय? This young man appears to be headstrong. Interesting शब्द आहे. यासाठी जो समानार्थी शब्द आहे तो ऑब्स्टिनेट आहे. चला, या शब्दाचा अर्थ तुम्ही मला सांगायचा, थोडं सर्च करा, लक्षात येईल. इंटरेस्टिंग आहे, महत्वाचा आहे. पुढे मी जातोय, पुढचा प्रश्न तुमच्यासाठी. Only those who are gullible take every advertisement seriously. बघा, तुम्हाला जो कंसात दिलेला शब्द आहे त्याला आपण अंडरलाईन केलेला शब्द असे म्हणतो. त्यासाठी समानार्थी शब्द फॅलिबल, ऍक्सेप्टेबल, अनसस्पेक्टिंग, रिलायबल. सहा नंबरचा प्रश्न आहे. म्हणजे थोडक्यात भोळा जो असतो ना तो, त्याला आपण आणखी क्रेडलस नावाचा एक शब्द, तो तुम्हाला परीक्षेमध्ये अनेक वेळा आलेला आहे. C R E D U L O U S, भोळा, साधा भोळा, त्यासाठी जो शब्द प्रयोग वापरला जातो. अनसस्पेक्टिंग हा शब्द आहे त्यासाठी. बघा, अनसस्पेक्टिंग सेम मिनिंग म्हटलंय किंवा नियरली the same meaning म्हटलंय. सिनॉनिम तुम्हाला विचारतो आहे या ठिकाणी. पुढे in each of the following question four word are given, mark the word which is misspelled.
मिसपेल्ट वरचा हा प्रश्न आहे. चुकीची स्पेलिंग तुम्हाला विचारलेली आहे, कोणती आहे ती सांगायची. बघा इमिनंट, बघा सात नंबरचा प्रश्न, इमिनंट, टेरिबल, अप्लाउडेड, इरिटेटिंग. सात नंबरचा प्रश्न आहे, तुम्हाला चुकीची स्पेलिंग सांगायची आहे. टेरिबल बरोबर आहे, घाबरवणार वगैरे आपण तर म्हणतो. इरिटेटिंग आपल्याला माहिती, इरिटेट करणार काहीतरी घाणेरडं वगैरे. अप्लाउडेड काहीतरी आवाज देणे वगैरे त्या संदर्भात आपण म्हणतो आहे. आणि इमिनंट बघा, इमिनंट म्हणजे ज्याला आसन्न असा एक शब्द आहे मराठीमध्ये शुद्ध, पण इथे स्पेलिंग चुकली, इथे I double M पाहिजे, I double M I N E N T. पुढे आहे स्पेशियस, डिफिकल्ट, केअरलेस, प्रोग्राम. पण तुम्हाला मिसपेल्ट ओळखायचं सांगितलं. स्पेशियस म्हणजे असा मोकळा चाकळा, ऐस पैस. डिफिकल्ट अवघड आपण म्हणतोय. प्रोग्राम आपल्याला माहिती आहे, प्रोग्रामची स्पेलिंग तुमची चुकते का? केअरलेस मध्ये घोळ झालाय, केअरलेसची स्पेलिंग केअरलेस पणाने लिहिलेली दिसते, इथे शेवटी डबल एस असला पाहिजे. पुढे अनइंटेन्शनल, इन्सिडेंटल, डिपार्टमेंटल, ओर्नामेंटल. बघा नऊ नंबरचा प्रश्न तुमच्यासमोर आहे, चुकीची स्पेलिंग. इन्सिडेंटल बरोबर आहे स्पेलिंग, ओर्नामेंटल बरोबर आहे, डिपार्टमेंटल बरोबर आहे, युनिटेन्शनल जे म्हटलेलं आहे इथे ना, हा जो एस आहे का हा चुकीचा आहे. इथे जो एस वापरला गेला ना, इथे T I O N A L असं पाहिजे. दहा ते बारा साठी दिलेला आहे fill in the missing word. बघा मिसिंग वर्ड तुम्हाला शोधायचा आहे. Oppose, the minister assured the opposition that dash action will be taken against involved in scam. तुम्हाला काय विचारलं काय ते बघा आधी. दहा नंबरचा प्रश्न तुमच्यासाठी आहे. रिकामी जागा भरायची, योग्य वर्ड कोणता बसेल? The minister assured the opposition that slow action, stringent action, good action, very action. काय येईल उत्तर? प्रश्न इंटरेस्टिंग आहे, उत्तर देता आलं पाहिजे. Will be taken against involved in scam. आता एखाद्या स्कॅम मध्ये इन्व्हॉल्व आहे त्याच्या विरोधात जी ऍक्शन घेतली जाणार आहे त्यासाठी शब्द वापरला जातो स्ट्रिंगेंट ऍक्शन. पुढे जातोय. The chairman dash dash the head clerk for not supervising the work of his staff. The chairman बघा dash dash the head clerk for not supervising the work of his staff.
चेअरमनने काय केलंय? त्याने ते जो क्लर्क आहे, हेड क्लर्क आहे, त्याने स्टाफवर सुपरवायझिंग केलेलं नाही, म्हणून तो चेअरमन त्याला काय करतोय? अवॉर्ड देणार आहे, कॉंग्रॅच्युलेशन करणार आहे, हेल्प करणार आहे, रिव्ह्यू करणार आहे, त्याच्यावर कारवाई करणार आहे. पुढे जातोय आपण. Any infringement of traffic rules will dash be by the authorities. Any infringement of traffic rules will accepted, punish, welcome, help. तुम्हाला इथे थोडंसं लक्ष दिलं ना, तीन शब्द सारखे दिसतील बघा. ऍक्सेप्ट करणं, welcome करणं, हेल्प करणं हे समानार्थी शब्द आहे. पण पनिश करणं, शिक्षा करणं हा जरा वेगळा शब्द आहे. तिथेच तुमचं उत्तर येऊन जातं. आता आपल्या मुख्य सेविकेचे टेस्ट पेपर आपण देतो आहे, एकशे नव्याण्णव रुपयामध्ये दहा टेस्ट पेपर तुम्हाला भेटत आहेत. तुम्हाला काय करायचं, हा नंबर तुमच्याकडे आहे, या नंबरवर मेसेज करायचा आहे डेमो टेस्ट पेपरसाठी. तुम्हाला तिथे डेमो टेस्टही भेटेल, फुल टेस्ट भेटेल आणि क्यू आर कोड सुद्धा भेटेल. तुम्हाला आवडली ती टेस्ट तर तुम्ही त्या क्यू आर कोडवर किंवा तिथे फोन पे नंबर भेटेल त्यावर तुम्ही पेमेंट करू शकता एकशे नव्याण्णव रुपये आणि दहाच्या दहा टेस्ट मुख्य सेविकेच्या, पर्यवेक्षिकेच्या मिळवू शकतात. तेरा ते पंधरा नंबरचा प्रश्न आहे. In each of the following question one word is given, choose a word out of four given words which has opposite meaning. बघा, ऑपोजिट मिनिंग तुम्हाला विचारलेला आहे. डिटर्मिनेशन म्हणतो आपण. डिटर्मिनेशन म्हणजे काय? निश्चिती. Okay, termination, firmness, hesitation, willingness. Determination साठी तुम्हाला विरुद्धार्थी शब्द ओळखायचा आहे आणि मग टर्मिनेशन म्हणणार का, फर्मनेस म्हणणार का? बघा, फर्मनेस हा एक समानार्थी शब्द आहे, विलिंगनेस सुद्धा समानार्थी शब्द आहे याचा जवळपास. तशी इच्छाशक्ती असणं, तशी निश्चितता असणे, पण कुठेतरी आरेवरे घेणे, कुठेतरी द्विधा मनस्थितीमध्ये असणे, त्याला हेजिटेशन हा शब्द वापरला जातो. पुढे एंट्रान्स आहे, door, entrance, exit, gate. Entrance म्हणजे काय? एखाद्या ठिकाणी प्रवेश करण्याची जागा. चौदा नंबरचा प्रश्न आहे. आणि बाहेर जाण्यासाठी आम्ही सरळ सरळ शब्द वापरतो तो एक्झिट. पुढे आहे इनोसंट. इनोसंट म्हणजे निष्पाप, गिल्टी, सिनफुल, ऑर्डिनरी, डिसेंट. आता निष्पाप एखादा असेल पण एखादा पापी असेल तर त्याला आम्ही काय म्हणणार? सिन म्हणजे पाप आम्हाला माहिती आहे आणि मग त्याला आम्ही सिनफुल असं म्हणणार आहोत. पुढे सोळा ते अठरा, choose the correct word which is has same meaning or nearly. In the following question a key word is given followed by four words. Choose the correct among four four which is having same or nearly same meaning. बघा, कॅपॅशियस हा शब्द आहे आणि तुम्हाला एक समानार्थी शब्द याचा ओळखायचा आहे, बरोबर आहे? Capacious, having cap, spacious, small, low. बघा बरं, शब्द तुमच्या समोर काय दिलेला आहे? कॅपॅशियस असा शब्द दिलेला आहे. मग कॅपॅशियस म्हणजे काय माहिती का? असं मोकळी चाकळी जागा असणं, त्यासाठी समानार्थी शब्द हा स्पेशियस आहे. पुढे गॅलंट.
हाही विचारला गेलेला शब्द आहे. गॅलंट म्हणतो आपण त्याला, टॉल, इम्पोलाइट, कोवार्डली, शिवरलस. आता इथे ना, इथे थोडंसं स्पेलिंग मध्ये ना अशी स्पेलिंग आहे, C H I V A L R O U S ही जे आहे गॅलंट. गॅलंट म्हणजे पराक्रमी म्हणतो आपण त्याला. एखादा चांगला शूरवीर आहे, पराक्रमी आहे, त्यासाठी हा शब्द आहे. त्यासाठी शिवारलस हा शब्द वापरला जातो. म्हणजे प्रायव्हेशन, आता प्रायव्हेटायझेशन आपलं माहिती आहे. प्रायव्हेशन हा शब्द या ठिकाणी तुम्ही बघताय. प्रायव्हेशन याचा समानार्थ प्रायव्हसी, स्पेशियल, हार्डशिप, अनसर्टनिटी. बघा, प्रायव्हेशन साठी कोणता शब्द तुम्ही वापरणार आहात? खाजगीपणासाठी हार्डशिप हा शब्द प्रयोग या ठिकाणी वापरला जाऊ शकतो आणि तो वापरला गेलेला आहे. आपण पुढे जातोय. In the following questions, uh, keyword is given followed by four words. Uh, the correct word having meaning opposite to keyword. बघा, आता ऑपोजिट वर्ड कडे चाललोय आम्ही. सेलिबेट साठी ऑपोजिट शब्द काय? पहिले सेलिबेटचा अर्थ माहित तुम्हाला? सेलिबेट म्हणजे लग्न न झालेला. डेलिबरेट, मॅरिड, लिबरल, रिटायर्ड. त्याचे ऑप्शन बघितले तर हे सोपं आहे तुमच्यासाठी, कारण याचा मी तुम्हाला मराठी मिनिंग सांगितलंय. सेलिबेट म्हणजे लग्न न झालेला आणि मॅरिड म्हणजे लग्न झालेला. पुढे जातो आपण. कॉस्टिक, बघा, C A U S T I C, caustic. कॉस्टिकचा विरुद्धार्थी, कॉस्टिक म्हणजे सरळ साधं, ज्याच्यावर कोण टीका करू शकत नाही. Critical, pleasing, very costly, strict. कॉस्टिकचा विरुद्धार्थी शब्द जो आहे तो क्रिटिकल आहे. काय आहे? क्रिटिकल आहे, लक्षात ठेवायचं आहे. आन्सर की शेवटी दिलेली आहे. अभ्यास कट्टा ऍप्लिकेशन डाउनलोड तुम्हाला करता येईल. मुख्य सेविकेची फुल बॅच आपण थोडीशी फास्ट ट्रॅक स्वरूपात पुढे नेतोय. परीक्षा लवकर झाली तर तुमचा सिलेबस त्या ठिकाणी अपूर्ण राहायला नको. अभ्यास कट्टा ऍप आहे, तांत्रिकची सुद्धा बॅच या ठिकाणी आहे, समाज कल्याणची बॅच या ठिकाणी आहे. आदिवासी भरतीसाठी टी आय टी साठीच्या बॅचेस तुम्हाला अभ्यास कट्टा ऍप्लिकेशनवर भेटतील. चला, व्हिडिओ आवडत असतील लाईक करत चला, शेअर करत चला. ज्यावेळेस मी थोडासा बाहेर असतो तेव्हा स्क्रीन रेकॉर्डिंगद्वारे हे लेक्चर घेत असतो, थोडंसं डिजिटल बोर्डच्या ऐवजी, पण तुमचा गॅप पडणार नाही याची काळजी मी घेतो. थांबूया, धन्यवाद.